जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा हो.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
हो, त्याच्या पुढे या तुम्ही.
अरे जितेंद्र आव्हाड तर करायचं काय?
आमचं श्रद्धास्थान आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांनी आमच्या राष्ट्रपुरुषाचा अपमान केलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी नगर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो. त्यांची जी एकंदरीत मानसिकता आहे ती विकृत अशा प्रकारची मानसिकता आहे. त्याच्यामुळं केवळ त्यांनी माफी मागितली म्हणून हा विषय संपत नाही. अगोदर अपमान करायचा आणि नंतर माफी मागायची हे काही योग्य नाही. केवळ हे कातडी बचाव अशा प्रकारचं त्यांचं धोरण आहे आणि म्हणून केवळ त्यांच्या माफी मागण्यानं किंवा त्यांचं पाप शालन झालं असं होणार नाही, तर त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि कायद्या अंतर्गत ज्या ज्या काही कलम आवश्यक असतील ती ती कलम त्यांना लावली पाहिजे.